नमस्कार, Mazi Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण beed जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील matori या गावामध्ये आलेलो आहोत. हे गाव जे आहे ते भगवानगडाच्या पायथ्याशी आहे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या हे गाव खूप चर्चेत आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या नावामुळे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं हे मूळ गाव आहे. आणि या गावामध्ये आज आपण एका प्राचीन समाधीचा शोध घेतलेला आहे. अगदी रामायणाच्या आधीच्या काळापासूनची ही समाधी बघा. ramayan काळात उल्लेख केलेले शबरी माता जे आहेत त्यांचे गुरु श्री मातंग ऋषी यांची ही समाधी आपण इथं शोधलेली आहे बघा. तुम्हाला माझ्या पाठीमागे ही जी समाधी दिसती ती मातंग ऋषी यांची समाधी आहे आणि मातंग ऋषी यांच्या नावावरूनच या गावाला matori हे नाव पडलेलं आहे. अगदी प्राचीन, अगदी इतिहासाची अगदी जोड असलेलं गाव हे गाव आहे matori. आणि सध्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं गाव म्हणून हे सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे बघा. तर मातंग ऋषी यांचा आपण इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, मातंग ऋषी जे आहेत ते शबरी मातेचे गुरु आहेत. आपण ramayan बघितलं असेल बघा, रामायणामध्ये आपल्याला शबरी मातेने रामाला आपले उष्टी बोरं खाल्ल्याचं आपण पाहिलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल. तर आपल्याला काय वाटतं की शबरी माता म्हणजे एक जंगलात राहणारी किंवा एक गरीब किंवा एखादी आदिवासी महिला असेल, पण तसं काही नाही मित्रांनो. भिल्लांचा राजा अज आणि राणी इंदुमती यांची ही राजकन्या होती. आणि जेव्हा तिचा विवाह ठरला होता तेव्हा भिल्लाच्या राजाने विवाहप्रित्यर्थ जे पाहुणे मंडळी येणार होते किंवा जी वराडी मंडळी येणार होती तेव्हा त्या सगळ्यांना भोजनासाठी असे प्राणी आणले होते भरपूर. आणि जेव्हा हे दृश्य शबरी मातेने पाहिलं, त्या राजकन्येने पाहिलं, त्यावेळेस तिला ते फार मनाला म्हणजे वाईट वाटलं तिच्या, की आपल्या विवाहासाठी एवढ्या मोठ्या निष्पाप प्राण्यांचा जीव जातोय. तेव्हा ही खंत तिने आपल्या वडिलांना म्हणजे त्या राजांना बोलून दाखवली. मात्र राजांनी ही प्रथा आहे, ही परंपरा आहे असं सांगून प्रत्येक विवाहामध्ये आपल्या समाजामध्ये असंच होत असतं अशी तिला उत्तर दिलं. मात्र शबरीच्या मनाला ही काही गोष्ट पटली नाही आणि तिथून ती पळून गेली. म्हणजे विवाह न करताच तिने आपलं जे वैभव होतं आपल्या वडिलांचं, आपल्या आईच्या घरचं जे राजवैभव होतं, हे सगळं वैभव सोडून ती पळून या ठिकाणी मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये आली होती बघा. आणि आश्रमामध्ये आले म्हणजे तिने थेट ऋषींची भेट घेतली नाही. इथे ऋषी आपल्या शिष्यगणासह राहत असत. आणि ज्यावेळेस ऋषीगण इथं समजा दिवसभराचा त्यांची जी दिनचर्या असते ती आटपून जेव्हा आराम करत असत आणि सकाळी उठून ज्यावेळेस स्नानाला जात असत त्यावेळेस ते स्नानाला जाऊन येईपर्यंत शबरी माता संपूर्ण तिचा त्या ऋषींचा सगळा आश्रम झाडून घेत असत. तर ऋषीला आश्चर्य वाटायचं की दररोज आपला आश्रम कोण झाडतंय बुवा, दररोज असं दररोज नित्यक्रम शबरी मातेचा असायचा. दररोज ती निस्वार्थीपणे या ऋषींची सेवा करायची, त्यांचा आश्रम त्यांच्या नकळत झाडून घ्यायची. मग एक दिवस मातंग ऋषीने ठरवलं की आज आपण बघू आपला आश्रम झाडाला दररोज कोण येतंय. मग ज्यावेळेस मातंग ऋषी आपल्या शिष्यगणासह स्नानाला जात होते त्यावेळेस ते मध्येच थांबले, एका ठिकाणी लपले आणि पाहिलं की आपला आश्रम झाडाला नेमकं कोण येतंय. तर त्यावेळेस त्यांना शबरी माता इथं दिसली. मग त्यांनी प्रसन्न होऊन शबरी मातेला आशीर्वाद दिला की भविष्यात तुझ्याकडे प्रभू श्रीरामचंद्र येतील, त्यावेळेस तुला त्यांची सेवा करण्याचं सौभाग्य प्राप्त होईल. आणि त्यामुळेच भविष्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्र वनवासाला आले, पंचवटी म्हणजेच नाशिक या ठिकाणी राहिले, तेथून ते शबरी मातेचा आशीर्वाद किंवा शबरी मातेच्या नशिबात लिहिलेलं जे भाग्य होतं ते भाग्य पूर्ण करण्यासाठी येथून गेले आणि इथंच त्यांनी शबरी मातेची उष्टी बोरं खाल्ली, त्यांना आशीर्वाद दिला, त्यांचं जीवन सार्थक केलं. असे हे शबरी मातेचे गुरु असणारे मातंग ऋषी यांची इथं समाधी आहे आणि ही आख्यायिका यामागे सांगितली जाते. इथले जे ग्रामस्थ मंडळी येतं, इथले आजूबाजूचे परिसरातील जे लोक येतं त्यांना ही आख्यायिका अगदी सगळ्यांना घरोघर माहिती आहे आणि त्यांच्याकडूनच ही माहिती आपण घेतलेली आहे. तर मंडळी, ही माझ्या पाठीमागं तुम्हाला जी दिसते ती मातंग ऋषी यांची समाधी आहे. त्यांच्या बाजूला त्यांच्या शिष्यगणांची समाधी. त्याचप्रमाणे इथं आजूबाजूला तुम्हाला दिसतंय इथं चार समाधी आहेत, त्या सुद्धा त्यांच्या शिष्यगणाच्याच असल्याचं सांगितलं जात आहे. तर पूर्वी हा परिसर म्हणजे प्राचीन काळात हा परिसर एक मोठा आश्रम म्हणून होता असं इथं स्थानिक लोकांकडून सांगितलं जाते. पण काळाच्या ओघामध्ये याकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय. तरी पण इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या आजूबाजूच्या लोकांनी इथं चांगला त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे, परिसर अगदी चांगला केलेला आहे. तर प्राचीन काळापासून म्हणजेच रामायणापासून अगदी पवित्र स्थान असणारं साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांची पावले या ठिकाणी लाभलेलं हे जे क्षेत्र आहे या क्षेत्राला सगळ्यांनी एकदा तरी भेट घ्यायला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच जणांना हे क्षेत्र माहीत नसेल कदाचित. आपल्याला आपण ramayan वाचतो, ramayan पाहतो, पण प्रभू श्रीरामचंद्र कोणत्या मार्गाने गेले अशी अनेक ठिकाणं आहेत जिथं प्रभू श्रीरामचंद्र वेळोवेळी थांबलेले आहेत, त्यांची पवित्र चरण त्या ठिकाणी लागलेली आहेत. अशी ही पवित्र ठिकाणे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यापैकीच एक हे ठिकाण आहे मातंग ऋषींचं आश्रमाचं ठिकाण. पूर्वी मातंग ऋषीचा आश्रम म्हणून हे ओळखलं जायचं आणि त्यांची शिष्या शबरी याच ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राला शबरीने आपली उष्टी बोरे खाऊ घातली अशी आख्यायिका सुद्धा इथं सांगितली जाते बघा. तर या ठिकाणी तुम्ही नक्की यायला पाहिजे. जेव्हा आपण भगवानगडावर येतो भगवानगडापासून केवळ 7 ते 8 किलोमीटर अंतरावर विशाखापट्टणम हायवेवर हे स्थान आहे बघा. हायवेपासून अगदी 2-2.5 किलोमीटर अंतरावर matori गाव हे आहे आणि त्या गावामध्ये आपण कुणालाही जर विचारलं मातंग ऋषीची समाधी कुठे आहे तर आपल्याला कोणीही हे ठिकाण सांगितल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक पातळीवर हा मठ केवळ ऋषीचा मठ असा या नावाने प्रसिद्ध आहे बघा. तर ज्यांना कुणाला या मठावर यायचं आहे, इथल्या काही ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्या पाहायच्यात, त्याच्यावर काही चिंतन करायचं असेल, काही संशोधन करायचं असेल तर त्यांनी matori गावामध्ये येऊन ऋषीचा मठ नुसतं असं जरी विचारलं तरी गावातील स्थानिक लोक जे आहेत ते तुम्हाला नक्कीच या मठापर्यंत नेण्यास मदत करू शकतील. तर मंडळी, मातंग ऋषीचं समाधी असलेलं हे ठिकाण आपल्याला कसं वाटलं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Mazi Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.